गरिबांच्यासाठी आमदारांनी रात्र काढली त्याचं कौतुक होतं, पण श्रीमंत पोरांची चोचले पुरवण्यासाठी आमदार नोकरासारखे त्या ठिकाणी रात्रभर नाईट ड्युटी करत बसले, तर अशा आमदाराला घरी घालवण्याशिवाय मित्रांनो दुसरा पर्याय नाही. आणि अमित शाह काय म्हणतात, बटेंगे तो कटेंगे, म्हणजे 18व्या शतकात काटण्याचा लढाई करण्याचे जे काम होतं त्यात अमित शाह अजून गुंतलेले आहेत. आम्ही म्हणतो पडेंगे तोही बडेंगे, ही आमची घोषणा आहे. तोंडानं टोकाची भाषा बोलणाऱ्यांच्यात कधीही दम नसतो. भारतीय जनता पक्ष हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांच्यामध्ये अंतर वाढवण्याचं पाप करतात. पण ही लढाई महाराष्ट्रातली विचारांची लढाई चालू आहे. या महाराष्ट्रामध्ये एका बाजूला जातीयवादी विचार घेऊन भारतीय जनता पक्ष आणि फितूर झालेले आमचे दोन यांची एका बाजूला बाजू आहे आणि दुसऱ्या बाजूला शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन महाराष्ट्रभर 84 वर्षाचं वय असताना देखील पायाला भिंगरी लावून फिरणाऱ्या शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींची लढाई आहे. आमची बाजू महाराष्ट्रातला बहुजन समाज एकसंघ राहिला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने पुढचा महाराष्ट्र आम्ही घेऊन जाऊ आणि शाहू फुले आंबेडकरांचा आदर्श मानून महाराष्ट्राचं राज्य चालवू ही भूमिका घेऊन आम्ही महाराष्ट्रात सर्वत्र जातोय. दुसऱ्या बाजूनं 18व्या शतकातले विचार अमित शहा आणि योगी आदित्यनाथ महाराष्ट्राला येऊन शिकवतायत, बटेंगे तो कटेंगे. ही पुराण मतवादी मागच्या शतकातली भाषा 21व्या शतकात येऊन सांगायला लागले, जिथं वडगाव शेरीमध्ये ITची मुलं इथं बसून अमेरिकेतल्या पोरांशी, अमेरिकेतल्या माणसांशी संवाद साधतात, इथं वडगाव शेरीतल्या या वाघोलीमध्ये बसून जगाच्या पाठीवर या आसपासच्या सगळ्या जनतेचा संपर्क जगाशी असतो, त्या जनतेला, त्या युवकांना येऊन सांगतात बटेंगे तो कटेंगे. आता मगाशी मी एक लोकसत्तात बातमी वाचत होतो, एलॉन मस्क अमेरिकेचा टेक्नॉलॉजी तयार करण्यासाठी प्रोत्साहन देणारा एक माणूस, त्याचं काय चाललंय सध्या? त्याचं चाललंय की मंगळावर इंटरनेट कसं चालू करता येईल. मंगळावर, आपण पृथ्वीवर आहे, मंगळावर त्याचा विचार किती पुढे आहे बघा. आणि अमित शाह काय म्हणतात, बटेंगे तो कटेंगे, म्हणजे 18व्या शतकात काटण्याचा लढाई करण्याचे जे काम होतं त्यात अमित शाह अजून गुंतलेले आहेत. आम्ही म्हणतो पडेंगे तोही बडेंगे, ही आमची घोषणा आहे. पडेंगे तो बडेंगे अगर नहीं पढ़ेंगे तो पिछड़ेंगे. इसीलिए पढ़ने की आवश्यकता है, काटने की आवश्यकता नहीं. अमित शाह जी, हम लोगों को काटना नहीं सिखाते महाराष्ट्र में. शाहू फुले आंबेडकर ने महाराष्ट्र में काटने की भाषा कभी नहीं की. आपको महाराष्ट्र मालूम नहीं, आप गुजरात से आए, वो बेचारा योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेश से आया, उसको मालूम नहीं है कि आधा उत्तर प्रदेश मुंबई में और पुणे में आके नौकरी करता है, और वो यहां आके बोलता है कटेंगे तो बटेंगे. काय बुद्धीची मर्यादा आहे भारतीय जनता पक्षाला. मला आश्चर्य वाटतं, या खराडीमधल्या कुणीही मला वाटत नाही की भारतीय जनता पक्षाला आता मत देईल. जेव्हा जेव्हा यांचा पराभव होतो, पराभव समोर दिसायला लागतो, त्यावेळी हे भारतीय जनता पक्षवाले सांगतात की हिंदू धर्म खतरे में. यांचा एक आमदार आहे, सगळ्या महाराष्ट्रात फिरला मागच्या 2-2.5 महिन्यापूर्वी, प्रचंड द्वेष तयार करणारी भाषणं त्यांनी केली आणि शेवटी म्हणायचा, मला कोणाची भीती नाही, माझा बॉस सागर बंगल्यात बसलेला आहे. गृहमंत्र्याच्या आशीर्वादाने टोकाची भाषणं करतात, पोलिसांची केस पोलीस त्यांच्यावर घेत नाहीत. आमच्याकडे एकदा इस्लामपूरला आला हा बाळ, त्याला पोलिसांनी नोटीस दिली की तोंडातनं अपशब्द, धार्मिक वाद निर्माण करणारी भाषा वापरू नका म्हणून पोलिसांनी त्याला नोटीस पाठवली. त्याने सांगितले हे असलेले बघितले आणि मग काही अपशब्द पोलिसांच्या बद्दल त्याने वापरले. तो पोलीस म्हटला, रेस्ट हाऊसमध्ये बसलाय, बाहेर ये, तुला तुझी जागा दाखवतो, ये बाहेर, बाहेर थांबतो म्हटले. ह्यो बिचारा उठला आणि आतल्या खोलीत जाऊन बसला. तोंडानं टोकाची भाषा बोलणाऱ्यांच्यात कधीही दम नसतो. भारतीय जनता पक्ष हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांच्यामध्ये अंतर वाढवण्याचं पाप करतात. हा महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राची प्रगती ही पुरोगामी विचाराने, यशवंतराव चव्हाणांच्या विचारानं झालेली आहे आणि म्हणून तोच विचार शरद पवार साहेब महाराष्ट्रात पुढे नेऊन जाण्याचं काम करतायत. तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे पवार साहेबांना या निवडणुकीत पुन्हा एकदा प्रचंड असा आशीर्वाद देण्याची, पाठिंबा देण्याची. दिवसाला 8-8 सभा घेत आहेत, 7-7 सभा घेत आहेत. आज सकाळी तासगावला गेले, तासगाववरून चंदगडला गेले, चंदगडहून कागल मतदारसंघाची मध्ये इचलकरंजीला गेले, चंदगडला गेले, कागल मतदारसंघाची सभा केली. दिवस मावळला, हेलिकॉप्टर सोडावं लागलं. आता गाडीत बसून कराडच्या सभेला रहिमतपूरला पोचायचा प्रयत्न करतायत.
84 वर्षाचा कुणीही म्हटला असता आता बास कोल्हापूरला मुक्काम करतो, उद्या हेलिकॉप्टर घेतो आणि मी पुढे जातो. पण जिद्द किती असावी, आणि ही जिद्द तुमच्या माझ्यासाठी नाही आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी आज हा 84 वर्षाचा नेता योद्धा हा लढतोय आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी, काळजी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आग्रह करतोय. ही गोष्ट आपण सगळ्यांनी पहिल्यांदा लक्षात ठेवली पाहिजे. महाराष्ट्रात दोन पक्ष फुटले, त्यात आमचाही पक्ष फोडला. देवेंद्र फडणवीस कुठेतरी म्हणतात की हे सगळं शरद पवारांनीच पक्ष फोडीचं राजकारण सुरू केलं. पवार साहेबांनी कधी कुठला पक्ष फोडला नाही. काही लोकांनी शिवसेना सोडली, काँग्रेसमध्ये आले. पण इथं काय झालं, शिवसेना फोडली, दोन तुकडे केले, राष्ट्रवादी फोडली, दोन तुकडे केले आणि निवडणूक आयोग आणि या सगळ्यांची जबाबदारी बाळगणारं जे जे कोणी होते, आता सगळ्यांची नावं घेणं कोर्टाचा अवमान होईल, त्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं यांचं वेगळं अस्तित्व 10वं शेड्यूल असताना देखील निर्माण करण्यात आलं आणि भारताच्या लोकशाहीला मोठा धक्का देण्याचं काम झालं. या गोष्टी आता इथनं पुढं सुरू होतील. काँग्रेसने पक्षांतर बंदी कायदा आणला, त्याच्या विरोधात नेमके सत्तेसाठी यांनी दोन पक्ष महाराष्ट्रातले फोडले. आमचे लोक गेली, ती शिवसेनेची गेली, ते 50 खोके ओके, 50 खोके एकदम ओके साठी मी पारावर चर्चा चालायची त्यावेळी की आपल्या आमदारांनी किती घेतली असतील. कोण म्हणायचं 10 कोटी, दुसरा म्हणायचा 20 कोटी, तिसरा म्हणायचा येडे झाला काय, आपला आमदार एवढा पोचलेला आहे, 50 आत येणार नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये 50 खोके हा आकडा जनतेनं फिक्स केलेला आहे, कारण जनतेला माहिती आहे एकेकाच्या दारात 3-3 फॉर्च्युनर सकाळी पूजा करायला उभ्या राहिल्या, त्याचवेळी लोकांना लागलं. 2-4 आमदारांनी तर मोठे बंगले बांधले, त्यावेळी लोकांच्या लक्षात आलं की आपल्या आमदारांना लय कमावलेलं आहे. दुसऱ्या बाजूने आमचा पक्ष फुटला, आमचा पक्ष वेगळ्या कारणाने फुटला. आमचा पक्ष नुसती हुल दिली तर आमचे हे सगळे पळून गेले. नुसती हुल, असं आपण कॉलेजमध्ये असताना नुसतं असं करतो की नाही, ते घाबरतात माणसं. तशी हुल मोदी साहेबांनी दिली, हे सगळे बहादर तिकडे गेले. आणि त्या सगळ्यांच्या मागे या मतदारसंघातला एक गद्दार देखील निघाला, तोही गद्दारी करण्यासाठी तिकडे गेला. ठीक आहे, जा बाबा.
पण महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या सदस्यांच्याकडून काय अपेक्षा पाहिजे? मगाशी आपण श्रद्धांजली वाहिली, पोर्शेचा अपघात झाला आणि भरधाव वेगानं गाडी दोन जणांच्या अंगावर घालण्यात आली, त्या दोघांचा मृत्यू झाला. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आमदार गेला आणि त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ते जिवंत राहण्यासाठी प्रयत्न केले, तर कदाचित बापूसाहेब तुम्हाला उभा राहण्याची गरज लागली नसती. ह्यो बहादर कुठे गेला? हा पोलीस स्टेशनमध्ये गेला, पिझ्झा खायला दिला, रात्रभर त्यांच्यासाठी काढली. गरिबांच्यासाठी आमदारांनी रात्र काढली, त्याचं कौतुक होतं. पण श्रीमंत पोरांची चोचले पुरवण्यासाठी आमदार नोकरासारखे त्या ठिकाणी रात्रभर नाईट ड्युटी करत बसले, तर अशा आमदाराला घरी घालवण्याशिवाय मित्रांनो दुसरा पर्याय नाही. तुमचं हित हे आहे की असल्या श्रीमंतांची नोकरी करणाऱ्या आमदारांना घरी पाठवणं आणि बापूसाहेब पठारेंच्या सारखा एक नम्र प्रामाणिक या मतदारसंघाच्या विकासाचा 24 तास जो विचार करू शकतो, तुमच्या विकासाचं पुढचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न जो करू शकतो, लोहगावचे मगाशी मास्तर म्हटले ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी बापू पठारे तुमच्या मागे ताकदीने उभा राहतील, त्यांच्या मागे शरद पवार साहेबांचा आशीर्वाद उभा राहील, ही आपल्याला सगळ्यांना हमी देतो.